हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आणि काल ना ह्यांनी कुठं बाहेर गेले ते त्यावेळेस मशरूम आणले होते. तर मशरूम पाहून ना काही जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मशरूम उडीसामध्ये फार मिळतं, कुठं पण येतो आणि तिकडं त्याला छातो म्हणतात, उडीसा लँग्वेजमध्ये ह्याला छातो म्हणतात. आणि हा प्रकार ना तिकडं असताना भरपूर खाल्लेला आहे. आपल्या इथे शक्यतो हे मिळत नाही आणि मिळालं तरी खूप रेअर आणि बहुतेक लोकांना तर हे खायचं म्हणजे माहीत पण नाही. आपल्या इकडं थोडासा वेगळा गैरसमज आहे मशरूमबद्दल, पण तसं नसतं. मशरूमची एक प्रकारची शेती असती. मशरूम बनव म्हणजे असं कुठं पण येत नाही ते, त्याला शेती करूनच बनवलं जातं. बंद रूममध्ये सुद्धा करतात आणि नॅचरली सुद्धा एक म्हणतात ना देसी गावठी, तो प्रकार सुद्धा येतो. तर छान असं पहा, कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून याला मी मस्त असं धुवून घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कीटक असतात आणि ते कोमट पाणी आणि मिठाने सगळे निघून जातात. आणि मशरूम खाल्लेलं ना शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि हा आहे ना शक्यतो टेस्ट खूप छान लागते. म्हणजे नॉनव्हेजची जर आपण काही कम्पेअर केलं तर त्याच्यानंतर ना मशरूमच आहे. इतकी सुंदर याची भाजी होते. हॉटेलमध्ये वगैरे मिळतं, पण ते त्याला म्हणजे पॅकेज फूड असतं, ते डब्यांमध्ये वगैरे भरपूर असं म्हणजे त्याला केमिकल लिक्विडमध्ये वगैरे खराब न व्हावं त्यासाठी ते स्टोअर केलेलं असतं. पण हे ओरिजिनल जे शेतातलं असतं ना त्याची टेस्ट वेगळीच असते आणि खूप सारे वेगळे वेगळे प्रकार याचे बनवले जातात, खूप सुंदर सुंदर असे. आणि दुसरी एक गोष्ट की याच्यापेक्षा जे देसी असतं म्हणजे जे गावठी असतं ते शेतामध्ये कुठं पण येतं आणि ते उकरून काढावं लागतं असं, त्याची तर टेस्ट एकदम छान म्हणजे खूपच छान. आणि उडीसाचे लोक बनवतात सुद्धा खूप वेगळ्या छान अशा स्टाईलने. ते मी माझी जी सिम्पल ग्रेव्हीची जी स्टाईल आहे त्यांनी बनवते, फक्त मसाले चेंज करत असते मी, मसाल्यांचे फक्त वेगळे वेगळे हे करत असते. समजा काही याच्यात चिकन मसाला टाकते, काही याच्यामध्ये म्हणजे मसाल्यांचं व्हेरिएशन फक्त मी चेंज करते, बाकी मग ग्रेव्हीचा प्रकार एकच असतो माझा. तर सिम्पल आहे ना, तेलामध्ये आलं लसणाची पेस्ट परतून घेतलेली आहे इथं. आणि याच्यामध्ये आता जे परतून घेतलं होतं अगोदर कांदा वगैरे, कांदा टोमॅटो ते सगळं मिक्सरला त्याची प्युरी बनवून घेतली. याच्यामध्ये थोडासा सगळे जे पण मसाले आहे ते मी टाकून घेते आता. लाल तिखट, हळद, थोडंसं रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची आणि बाकीचे जे पण एक्स्ट्रा गरम मसाले वगैरे काय असेल ते, धनिया पावडर, सगळे मसाले तेलात परतून घेतले की त्याच्यानंतर ग्रेव्ही. तर हे अशा पद्धतीची ग्रेव्ही ना कुठल्याही भाजीला आपण बनवू शकतो, अगदी वांग बटाट्याला सुद्धा हॉटेल स्टाईल छान होते एकदम मस्त. अगोदर तर आम्ही तो सिक्रेट मसाला तोच बनवून ठेवत होतो, पण एवढ्यात वेळ मिळत नाही आहे त्याच्यामुळे तो मसाला पण आम्ही बनवून ठेवत नाही, इन्स्टंट बनवतो लगेच पटपट असं. आणि रोशनी पण आता आलेली आहे तर तिचा पण बराचसा सपोर्ट असतो कामामध्ये. तर मग असं वाटतं चला मग बनवून ठेवण्यापेक्षा फ्रेश फ्रेश बनवलेलं कधी चांगलं. पहिले कसं वेळ वगैरे मिळत नव्हता, सकाळी मुलांच्या टिफिनसाठी वगैरे काही काही कधी उठायला उशीर होतो, लेट होतं, मग त्यावेळेस तो ग्रेव्हीचा जो मसाला आहे दोन चमचा कुठल्याही भाजीमध्ये टाकला की पटकन भाजी होते आणि मेन मीन्स वाया वेळ वाया जात नाही. इन्स्टंट अगदी छान आपली ग्रेव्हीची भाजी किंवा कोरड्या भाज्यांमध्ये सुद्धा टाकला तर टेस्ट छान यायची. तर इथे छान मी ग्रेव्ही परतून घेत आहे. याच्यामध्ये आता मी गरम पाणीच टाकणार आहे, कारण गरम पाण्याने टेस्ट चेंज होत नाही, कलर चेंज होत नाही. त्याच्यामुळं शक्यतो कोणत्याही भाज्यांना ना पाणी गरम करूनच मी वापरत असते, थंड पाणी टाकत नाही. तर आता भाजी छान असा ग्रेव्हीला रंगच आलेला आहे आणि त्याचबरोबर तेलसुद्धा सुटले. याच्यामध्ये मी आता हे सगळं गरम पाणी टाकून देते, मस्त असं हे उकळू देणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मशरूम ॲड करणार आहे. याच्यामध्ये काजूसुद्धा टाकले होते मी बारीक करताना. थोडंसं उकळी आली की याच्यामध्ये सगळे मी हे मशरूम थोडेसे फ्राय करून ठेवले होते ना, ते मी टाकून देते. आणि मशरूमचं ना फ्राय वगैरे सुद्धा खूप छान होतं. मशरूम सिक्स्टी फाय वगैरे, पुन्हा गार्लिक मशरूम, असे बरेचसे व्हरायटी वेगवेगळ्या प्रकारचं हे बनलं जातं. पण आता दोन पॅकेट आणले होते, त्याच्यामुळे दोन पॅकेटचं हे बनवून टाकलं. आता ज्यावेळेस नेक्स्ट कधी मिळालं परत पुन्हा हे बाहेर गेले तर त्यांना दिसलं तर घेऊन आले. तर नक्कीच ते गार्लिक मशरूम एक प्रकार आहे, खूप छान अशी रेसिपी आहे, स्नॅक्सचा आयटम आहे आणि अतिशय सुंदर लागतो, खूप छान खायला टेस्टी लागतो.
हम्म.
काय म्हणते स्वीटी?
हम्म? कोणी?
स्वीटी काय
हा फटाकडे.
लपून ठेवला ध्रुवाने फटाकडा लपून ठेवला का? स्वीटी कुठंतरी फिरून बघा कशी काळी होऊन आली. आता थंडीत आंघोळ घालावं लागेल तिला. आणि हे चालले तर मला असं वाटतं ते त्या दिवशी आपण स्वयंपाक बनवला होता तिथं राख होती साईडला, तिथे जाऊन लुळून आली, मोकळी सोडली होती. आणि हे चाललेत तर यांना भोगती बघा. नवीन वर्षाच्या काही शुभेच्छा द्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला.
अच्छा, त्या दिवशी जरा पिलू चल तिकडे गाडी काढायची म्हणा.
<laughs> गाडी काढायची दादू.
दिवशी सर्वांना शुभेच्छा द्यायचं राहूनच गेलं, त्यामुळे माझ्या तरफसे माझ्या परिवाराच्या
बघ आमची स्वीटी बोलून देते का त्या, ते चालले का ती अशीच करते ऐका. जाऊ दे बोला तुम्ही, ती नाही गप्प बसणार.
त्यामुळे माझ्या तरफसे माझ्या सर्व परिवारातर्फे आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, त्यांच्या पण फॅमिलीला आमच्या सर्व परिवारातर्फे नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमच्या मनामध्ये नवीन संकल्प यावं, आईबापांची सेवा घडावं आणि आपल्या फॅमिलीसाठी कामातून वेळात वेळ काढून थोडा प्रत्येकानं टाईम द्यावं. अशाच नवीन वर्षाची काही संकल्पना आणि नवीन धोरण, नवीन विचार करून पुढे चालूया. हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
बाई गप ना, बाई गप ना.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही चालले का रोज अशी करती? हे चालले की रोज रोज असं करती रोज स्वीटी.
चाल छोटी.
अहो तिची पेडिग्री संपली, घेऊन या.
हा ठीक.
तिची स्वीटी सिंबाची पण संपली, आता आणा. हे बघा कसं काळ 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 तोंड करून आली कुठून बघा. स्वीटी तू अशी छान नाही दिसत हा,
आवाज मोठा आलाय का? का नाही?
काय माहिती, बघू का?
हा बघ बरं.
जा मग. हिने तोंड बघा किती काळ करून घेतलंय. हे बघा. ए काळूबाई, हा कुठे गेलती लोळायला? हा कुठे गेलती लोळायला? सगळं काळ काळ तोंड करून आली. आ ते चालले की असंच असतं तिचं रोज. रुद्र आर्यन स्कूल मध्ये ध्रुव चालला तरी पण अशीच ओरडती, म्हणजे कुणी जायचंच नाही कुठं, हिच्यापाशीच बसायचं. हे नाटके, ते बघ ते बघ ते बघ, नाही मी तुला सोडणार नाही आता, आता नाही, आता अजिबात नाही सोडणार तुला मी. जरा वेळाने ऊन पडल्यावर कुठं जाऊन लोळून येशील आता.
तर चला सकाळ सकाळ आता ऊन पडलंय दहा साडे दहाच्या नंतर, आणि म्हणलं चला आता बाबा म्हणले पुरींनो घड पिकलाय केळीचा तर काढून आणा म्हणले. तर म्हणलं चला बघू काढून आणू त्याला आणि पोत्यात पिकायला ठेवू जसं. पण ताई म्हणती नको तोडायला, कारण तोडलं का मग झाडालाच पिकू दे म्हणती, कारण झाडात जेवढा गोडवा आहे ना तेवढा, म्हणजे झाडाला पिकलेल्या फळांना जेवढा जेवढा गोडवा आहे तेवढा मग आणून ते पोत्यात ठेवायचं. आणि ते इथून मागं त्याला डोळा लागला का आम्ही ते पिकायला ठेवत होतो, आणि कुणी पाहुणे रावळे आले का मग त्यांना पण द्यायचं वानुळा आम्ही.
इकडे इकडे तो नाही अजून छोटा आहे.
याचा बनाना चिप्स बनवायचा.
हा हा
बनाना चिप्स बनवायचा. आमचा ध्रुव आज घरीच आहे. ध्रुवला जरा रात्री थोडासा ताप आलता. हाय करता ना ध्रुव,
हा ये दे दे.
त्याला सर्दी ते जास्तच झाली जरा त्या दिवशी, ऐकत नाहीत पोरं.
बनाना चिप्स.
हा बनाना चिप्स कच्च्या केळाचं
बनाना चिप्स बनवायची, पण आता का केळी कच्ची येत, त्याला खोकला येतो.
तुला ऑलरेडी खोकला येतोय, तेलकटाने खोकला येईन अजूनच.
हा त्याला पहिले अजून थोडं पिकलं ना मग बनवू बनाना चिप्स.
त्या दिवशी परवा दिवशी सकाळी सोडवायला जायचं होतं त्याला, त्याला म्हणलं नको जाऊ पुढं बसून, तर बुलेटवर पुढं बसून गेला, कारण पुढून कसं हवा लागती सप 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 सप, ऐकलं नाही, पण लगेच सर्दी झाली मग त्याला. आणि मग रात्री सर्दी खोकला आणि बापरे बापरे बाप, म्हणलं नको मग, त्याच्यामुळे घरीच आहे.
नाही ना अजून पिकायला नाही लागली. तिकडचे आहेत थोडे मोठे, हे बघ ना,
हम्म हे नाही तेच तेच मोठे झालेत.
म्हणजे
वचले मोठे.
हा मोठे, तिकडचे पण छोटेच आहेत. काय
हम्म बऱ्याच ताई म्हणल्या की केळाच्या फुलाची भाजी पण लय छान होती. आम्ही म्हणलो करू करू करू, पण तसंच विसरून गेलो, ध्यानात नाही राहिलं. आणि म्हणजे नेमकं काय प्रकारे हा खर्च करून बघितला पाहिजे होता बरं का.
करते अगं उडीसाला तर लय केळीचे काय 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 प्रकार करतात कच्च्या केळीचे, बापरे. म्हणजे भाज्या, कटलेट, धापाटी, थालपीठ, बरंच काय काय करतात कच्च्या केळीचे.
हेच होते फुलं, हे सुकून गेले ताई, आपण करायला लागत होतो त्याच वेळेस.
हो ना,
नेमकं काय प्रकार आहे बघायला पाहिजे होता. आणि बघा वर्षातून दोनदा जसं आंब्याला मोहर येतो तसं हे बघा आमच्या पिटकुल्या झाडाला पण परत बघा किती बार आलाय, हे का
पानं कमी बारच जास्त.
किती बार आलाय. पण आता काय होतं याच्यातला निम्मा गळून जाईल आणि निम्म्याला फळ येतील, पण मस्त.
कट कर दोन मिनिटं ऐका ना.
इकडं टोमॅटोला टोमॅटो पिकायला लागलेत. आणि आमचा चंदन बघा, अरे चंदन काय आराम करतोय तू एकटाच आहे? कस्तुरी कुठं आहे? अगो बाई आहे ना कस्तुरी, पण झाडाच्या आड कुठं दिसली मला. हम्म हम्म हा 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 हे झाडाला मस्त पालवी फुटली बघा, हिरवं हिरवं गार झाले. आमचे बाबा आले तर गावातून. बाबा आले का गावातून? गावातून आले?
नाही मग कुठं गेलते? इथंच होते का?
भाकर खाल्ली हा.
हा, सकाळ सकाळ बाबाला बसवत नाही एका जागेवर, नुसतं फिरायला पाहिजे. मग त्याच्यामुळे तर तरतरीत आहे, एका जागेवर बसलं का मग झालं.
एका जागा बसलं झालं वाटलं.
हा बाबा म्हणजे एका जागेवर बसलं तर झालं वाटुळं.
मग काय आपल्याला इथे जागा बसा.
बाबा अ बाबा, ते चामखिळ्यावर औषध सांगा ना, चामखिळीवर आहेत ना बाबा?
बस काय ना
आहेत आहेत बदक.
चामखिळीवर तुम्ही एकदा चामखिळीवर औषध सांगितलं होतं ना, परत सांगा ना चामखिळीवर औषध. पहिले लोक चामखिळी आल्यावर काय करायचे?
निर्माण कोणाच्या नाही पुन्हा निर्माण.
हा ना, कसं आम्ही अगोदर एकदा सांगितलं होतं, एक ताईंनी भरपूर वेळा कमेंट्स केला की चामखिळ्या आल्यावर काय करायचं, तर बाबांनी सांगितलं होतं की पहिले लोक चामखिळ्या जर आल्या तर निरमा आणि चुना एकत्र कालून लावायचे, पण चेहऱ्यावर कोणी हा प्रयोग करू नका, मानेला वगैरे आलेला असला तर ट्राय करा, त्यांनी चामखिळी जळते पण डाग राहण्याची शक्यता आहे.
डाग आणि जखम पण होण्याची शक्यता आहे. पण आता आम्ही सांगतोय म्हणून म्हणजे आम्हाला जितपत माहिती तिथपर्यंत, पण डॉक्टरांचा सल्ला बेस्ट आहे.
हा,
आणि मग एकदा मागं क्रीम पण सांगितली होती, जसं की आमच्या ह्यांना आणली आणली होती डॉक्टरांकडून. तर तिचं नाव नाही माहिती मला आता, त्याला बरेच दिवस झाले, चार पाच महिने झाले. पण जसं बाबांनी सांगितला होता जामखिळीवर उपाय, जामखिळीवर की चुना आणि हे लावायचं निरमा एकत्र कालून, तर करून बघा प्रयोग, फक्त चेहऱ्यावर कोणी करा करू नका, त्याची त्यांनी जखम होती बरं का. तर त्याच्यामुळं डॉक्टरांचा सल्ला.
म्हणजे असं आम्ही ऐकलेलं आहे जखम होती, आम्ही काही प्रयोग हा स्वतः म्हणजे असा ट्राय वगैरे नाही केलेला कधी, कारण घरात कोणाला नाही येत, पण ट्राय करून पाहू शकता तुम्ही.
हा,
पडते त्यांनी जळती चामखीळ, कुणी कुणी अगरबत्तीचे चटके पण देतात असं पण आम्ही ऐकलेलं आहे.
कोणी कोणी एका ताईंनी कमेंट केली होती की केस बांधून ठेवायचा त्या जामखिळीला पंधरा दिवस, तर तो पडून जातो.
हा, ते घोड्याचा केस म्हणजे मला जितपत माहिती आहे घोड्याचा केस बांधून ठेवायचा. आता घोड्याचा केस कुठून आणायचा, कारण आमच्याकडे तर आहेत बाबा घोडे. घोड्याच्या शेपटाचा केस जो असतो तो तो एकदम स्ट्रॉंग असतो मोठा, तो केस हा एकदम पॅक असा बांधून ठेवायचा, त्यांनी सुद्धा गळते.
हा ते हा लय जाड आणि रट असतो ते केस एकदम,
पण ह्या निर्म्यान चुन्याचं कसं आहे, शंभर टक्के जाती जळती चामखीळ, पण जखम थोडीशी दुखापत होती आणि चेहऱ्याला डाग पडण्याची शक्यता आहे.
जळती पण दुखापत होती बर का.
शक्यतो कोणाकोणाच्या डोळ्याला वगैरे जास्त मानेवरती असतं कुणाच्या, त्याच्यामुळे मानेवरती वगैरे करू शकता, पण तुम्ही तुमची जबाबदारी घेऊन करा.
आणि चेहऱ्यावरती जर असलं तर डॉक्टरांचा सल्ला घ्या, मी तर हेच म्हणन.
हा,
कारण आता मी ती क्रीमचं नाव नाही सांगत कोणतं आहे, मला मलाच आठवत नाही, पण त्या त्या क्रीमनी सुद्धा यांना म्हणजे जखम झाली होती. आता एक प्रकारची जी जा चामखिळी असती ती जाळायची म्हणल्याच्या नंतर तिथं जखम होणारच शंभर टक्के. तर यांची झालती इथं मानेला होती, तर तर त्याच्यामुळे ती गळून जाणार आहे निम्मा.
हे बार किती आला याला, हा पान कमी बारच आलाय जास्त एकदम.
ती राहत असतो का पूर्ण, तेवढ्या कैऱ्या येतच नाहीत.
आपल्याला ऐक ना, आज ती क्रीम बनवायची होती ना,
हा, ती मॉइश्चरायझर क्रीम ट्राय करावं म्हणलं, काय इफेक्ट होतं.
हा, एक होममेड मॉइश्चरायझर क्रीम आम्ही एक म्हणजे एका मैत्रिणीने सांगितली आणि त्याचा रिझल्ट खूप छान आहे. ती म्हणली तू ट्राय करून बघ आणि म्हणलं चला मग आज ट्राय पण करावा. घरच्या घरच्याच साहित्यापासून. थंडीने आपल्या थंडीमध्ये चेहऱ्यावरचा थोडासा ग्लो जातो, काळवट काळपट होती त्वचा.
हम्म.
जसं की उन्हाळ्यात आम्ही सांगितलं आम्ही बर्फ ट्राय करायचं. ए, इकडे इकडे इकडे.
हा बरं, पण आमचं तर आम्ही ग्लिसरीन आणि गुलाबजल हेच वापरत असतो, दुसरं आम्ही काही ट्राय करीत नाही. पण चला आता कोणतरी काहीतरी सांगतंय, अनुभवाची बोलत म्हणल्यावर ट्राय करायला पाहिजे म्हणलं, चला करून बघू आपण.
मस्त अशी क्रीम आहे, छान अशी त्याचे रिझल्ट आहेत तिने सांगितलंय. आणि दुसरी एक गोष्ट की अं, म्हणजे ना घरच्या साहित्यांपासून बनते ती, बाहेर ना काही आणायचं नाही. तर मला असं वाटतं बनवून घ्यावा. चल पटकन है ना.
हा चल ध्रुव, चल बेटा. ध्रुवाला पण आंघोळ घालायची, आता लय उशीर झालाय, पण मुद्दाम म्हणलं सकाळ सकाळी नऊ वाजूस तर तर धुकच हटत नाही आमच्या इथलचं.
आणि सकाळ सकाळ थोडंसं सगळ्या गार्डन मध्ये फिरायला छान पण वाटतं आम्हाला, त्याच्यामुळे मग.
मग आणि त्यो जरा उशीरच उठला आज, म्हणलं झोपू देत आता, औषध दिल्यावर जरा गुंगी आल्यासारखं होतं.
तर चला म्हटलं मस्त अशी एक क्रीम आहे जी की होममेड आहे आणि आपण ती चेहऱ्याला, आपल्या हाताला, पायाला सगळीकडे ग्लो येण्यासाठी लावू शकतो. तर एका बघा इथं कागदाच्या पुडीमध्ये ना मी केसर घेतलेला आहे आणि तव्यावरती ना ह्या असा कागद ठेवून थोडंसं केसर गरम करते, जेणेकरून काय होईल की ते आपल्या क्रीममध्ये व्यवस्थित मेल्ट होईल. कारण ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं डबी आणि फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर काय झालं की ते थोडंसं असं ओलसर झालं, कडकनेसपणा त्याच्यातला निघून गेला. आणि मग याच्यामध्येच मी तवा गरम करून घेतला. आता थोडंसं खलबत्त्याने कुटून घेते हे. थोडंसं म्हणजे कडक क्रिस्पीनेसपणा आला की ते क्रीममध्ये व्यवस्थित होईल त्याच्यामुळं. ते पहा थोडंसं आता असं हाताने हे केलं की बारीक होतंय, तर झाले व्यवस्थित. हे क्रीममध्ये छान असं मेल्ट होईल. तर एक रिक्वेस्ट आहे ताईंनो की मला असं वाटतं ही क्रीम ना प्लीज सगळ्या ताईंनी करून पाहावी घरी, खूप छान असा इफेक्ट आहे. ज्या ताईंनी मला सांगितलं ना तिने खूप म्हणजे खूप तारीफ केली ह्या क्रीमची आणि तिने ही क्रीम यूट्यूबवरच पाहून बनवली होती आणि भरपूर असा तिला फरक पडलेला आहे. काय आहे ना की आता सगळ्यांना माहिती आहे की थोडासा एक्सपिरियन्स आम्ही यूट्यूबवरती शेअर करतो, तर फॅमिली फ्रेंड फ्रेंड सर्कलमध्ये कुणाला कशाचा फरक पडला की ते लगेच आम्हाला सांगतात की नाही याचा रिझल्ट चांगला आहे, तुम्ही सांगू शकता तुमच्या यूट्यूब फॅमिलीला. तर इथं पहा दोन चमचाभर मी गुलाबजल घेतले, त्याच्यामध्ये हे केसर जे आपण त्यावरती गरम केलं तर ते टाकून दिले. एक दहा मिनटं त्याला साईडला मी तसंच ठेवलं. याच्यामध्ये मी टाकलेलं आहे अलोवेरा जेल. तर कुठल्याही चांगल्या कंपनीचा अलोवेरा जेल तुम्ही घेऊ शकता जे तुम्ही वापरता ते. तर अलोवेरा जेल एक चमचाभर मी टाकलेला आहे. ही क्रीम तुम्ही बनवून सुद्धा ठेवू शकता आठ दिवस, किंवा मग रोज जरी बनवून लावायची असली एखाद्याला चांगलाच एकदम रिझल्ट पाहिजे असला रोज बनवलं तरी चालेल, पण मी आता एक आठ दिवसाची बनवून ठेवते. अलोवेरा जेल आणि केसर आणि गुलाब जेल व्यवस्थित असं मिक्स करून घेते पहा. नंतर याच्यामध्ये मी टाकून घेत आहे बदामाचं तेल. बदामाचं तेल आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं, खूप म्हणजे खूप. तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं बदामाचं तेल घ्या, जे रोगन बदाम शिरीण असतं ना ते ते मी इथं दोन चमचे घेतलेलं आहे. नुसतं बदामाचं तेल जरी आपण आपल्या चेहऱ्याला लावलं ना रात्री तरी चेहरा आपला ताजा टचटचीत अगदी फ्रेश राहतो.
आणि बदामाच्या तेलाचे आणखी काय काय फायदे आहे हे कुणाला सांगायची गरज नाही, कारण सगळ्यांनाच माहिती आहे. खूप इफेक्टिव्ह रामबाण इलाज आहे बदामाच्या तेलाचा. तर पहा मस्त असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे, तेल टाकून छान असं फेटून घेते. त्यानंतर याच्यामध्ये एक मोस्ट म्हणजे एकदम ज्याचं चांगलं बेनिफिट मिळणार आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल. ह्या दोन कॅप्सूल याच्यामध्ये मी सोडून घेते. खूप इफेक्टिव्ह क्रीम आहे. ज्याच्या चेहऱ्यावरती थोडेसे डाग वगैरे आहे तर चेहरा असा सॉफ्ट नाही, ग्लो नाही, थोडाशी काळवंडलेला आहे, तर नक्की ट्राय करून पहा ही क्रीम. ॲटलिस्ट महिना दोन महिने तरी खूप छान असा रिझल्ट जाणवेल. कारण मी सांगितलं ना अगोदर, इतकी तारीफ करत होती माझी फ्रेंड ह्या क्रीमची, इतकी तारीफ करत होती आणि मी स्वतः पाहिले की तिच्या चेहऱ्यामध्ये आफ्टर बिफोर किती फरक पडलेला होता. तर व्यवस्थित पहा मिक्स करून घेतले, क्रीम तयार झालेली आहे, बाकीच्या याच्यामध्ये काहीच नाही टाकलेलं. आणि मार्केटमधनं आपण आणतो केसर बदाम क्रीम, आमकी क्रीम, तमकी क्रीम, तर अशीच तर असते, काय असतं त्याच्यामध्ये. आता एका स्वच्छ अशा डबीमध्ये ही क्रीम मी भरून ठेवते. आता मी ही फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पहा मस्त असं टेक्स्चर, मस्त असं स्मेल आणि खरंच खूप छान झाली ही क्रीम. जसं की आता मी याला सगळं हाताला चेहऱ्याला लावणार आहे, तुम्ही पुढे पाहतालच एक आठ दहा दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल असं तिने सांगितलेलं आहे. तर ट्राय करायला काय हरकत नाही, कारण याचे काहीही साईड इफेक्ट्स नाही आहेत. एकदा ट्राय करून जर महिनाभर लावून पाहिलं ना, ह्या क्रीमचे खरंच खूप छान बेनिफिट मिळणार आहे. हाताला सुद्धा लावू शकता, पायाला सुद्धा लावू शकता. तर मी थोडंसं आता हाताला पहा अशा पद्धतीने लावून घेते आणि चेहऱ्याला सुद्धा म्हणजे मसाज करायची, फक्त आपल्याला लावायचंच नाही हे. हाताची, पायाची आणि चेहऱ्याची ह्या क्रीमनी मसाज करायची. एक पाच मिनिटं तरी वेळ द्यायचा चेहऱ्याला. आपल्या चेहऱ्यासाठी आपण पाच मिनिटं तर देऊ शकतो ना स्वतःसाठी. तर छान अशी मस्त चेहऱ्याची मसाज, एक पाच मिनिटं जी क्रीम आहे ती आपल्या स्किनमध्ये पूर्ण अशी आतमध्ये डीपपर्यंत शोषून घेऊस तर आपल्याला मस्त मसाज करून घ्यायची. पहा अशा पद्धतीने मी सगळ्या चेहऱ्याला लावून घेते. आता एक आठ दिवसाचं तर हे काम झालेलं आहे माझं, आठ दिवस तर काही टेन्शन नाही. आता शक्यतो आठ आठ दिवसाचीच बनवा, जास्त दिवसाचं बनवून ठेवण्यात काय उपयोग नाही फ्रीजमध्ये. फ्रेश बनवलेलं कधीही चांगलंच. तर मला असं वाटतं नक्कीच सगळ्या ताई ट्राय करतील ही क्रीम, कारण याचे साईड इफेक्ट्स काही नाही आहे आणि कुठली गोष्ट ट्राय केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. केसर सगळ्यांच्याच घरात असतं, ज्याच्या घरात नाही आहे दोनशे अडीचशे रुपयाला एक छोटी डबी मिळते. ट्राय करा की ओरिजिनल केसर आणायचं. तर हे पहा एका डब्यामध्ये मी हे भरून ठेवलेलं आहे आणि टेक्स्चर पहा अतिशय सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. चेहऱ्यावरती चमक येते, शाईन येते. ही क्रीम आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, फ्रीजरमध्ये नाही फ्रीजमध्ये. ज्यावेळेस आपल्याला लावायची त्यावेळेस वरती काढून घ्यायची आणि थोडीशी लावून पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.